नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना पफ sleeves बघणार आहोत. जे फक्त इथं छोटासा जो पफ असतो ती sleeves आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा मी इथं एक कार्डशीट पेपर घेतला आहे. आपण पहिले कार्डशीट पेपरवर कटिंग करून घेऊया. तर माझी बाही लांबी आहे 8 आणि त्यामध्ये मी 1 इंच आपली शिलाई मार्जिन धरून मी 9वर एक मार्किंग केले आहे. आता आपली जी बाही लांबी असते त्याच्यापेक्षा आपल्याला 4 ते 5 इंच ही एक्स्ट्रा घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे दंडघेर टाकून घेत आहे. 5वर माझा दंडघेर येत आहे. त्यानंतर इथे एक आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे बघा. आणि इथून खाली आपल्याला 3वर एक मार्किंग करायची आहे. तिथे देखील आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे बघा ह्या प्रकारे. आता इथून आपल्याला मुंड्याचं जो आपला मुंड्याचं जे माप असेल ते माप इथं टाकायचं आहे. आता माझा मुंडा आहे 15, 15चा आपल्याला इथं दुसरा भाग घ्यायचा आहे. 7.5वर मी एक मार्किंग करत आहे आणि आपल्याला इकडे 1.5 इंच ही शिलाई मार्जिन, खाली पण आपल्याला 1.5 इंचावर शिलाई मार्जिन घ्यायची आहे. आता आपल्याला जशी आपण नॉर्मल बाही कटिंग करतो तशी आपल्याला बाहीची इथं मार्किंग करून घ्यायची आहे. बघा एक तिरपी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं मध्यभागी एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला याचा देखील मध्य काढून घ्यायचा आहे. हे बघा ह्या प्रकारे आपला बाहीला आपण आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथपर्यंत झालं. आता बघा इथं वरती आपल्याला इथून वरती आपल्याला आता पफचा शेप द्यायचा आहे. आता आपल्या इथं किती आलं आहे मार्जिन धरून 7.5, सॉरी 7, 8 आणि 1 8.5, इथं आपला 8.5 आला आहे. तर आपल्याला काय करायचं, इथं पण एक 8.5वर एक मार्किंग करायची आहे बघा 8.5वर, आणि या 8.5चं आपल्याला निम्म करायचं आहे. आपल्याला इथे एक मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि इथून वरतून 1 इंचापर्यंत आपल्याला सरळ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे बघा आपण जी ही मार्किंग केली तिथून आपल्याला अशा प्रकारे हा शेप देऊन घ्यायचा आहे. आतल्या बाही आतला सुद्धा आकार आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला याची कटिंग करायची आहे, तर आपल्याला इथे ह्या जो आपण वरतून हा आकार दिला आहे त्याची आपल्याला कटिंग करायची आहे. त्या पहिले आपण ह्या लाईन पण जोडून घेऊया. आता कटिंग करताना आपल्याला हे बघा आपण जिथे हे केलं बाहीला हा जो आकार दिला आहे थोडंसं आपल्याला असं खालून ह्या प्रकारे आपल्याला कटिंग करायचं आहे. आणि आपण इथं जी आपण याचं निम्म करून इथं जी मार्किंग केली होती तिथं आपल्याला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. हे बघा या प्रकारे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. आता ही आपली स्लीव्ज कट झाली आहे. आता आपण याला कपड्यावर कट करून घेऊया. हे बघा हा आहे कपडा, इथं मी बाहीला अस्तर नाही लावणार आहे. आता इथं हे व्यवस्थित बसावं म्हणून तुम्ही इथं पिनासुद्धा लावून घेऊ शकता. आता मला प्रॅक्टिस आहे म्हणून मी कटिंग करून घेते लगेचच. हे बघा बाही आपली कटिंग करून झालेली आहे. आता आपण जे कट लावले होते तिथं आपल्याला हे बघा मार्किंग करून घ्यायची आहे, नाहीतर मग आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता मी मार्किंग करून घेतले आहे. आता आपण त्या ठिकाणी एक छोटासा कट मारून घेऊया.
आता आपल्याला इथे बाहीचा आतला आकार देखील देऊन घ्यायचा आहे. आपण पेपरवर तो नव्हता कट केला आहे बघा. अगदी छोटासा घ्यायचा आहे कपडा, जास्त कपडा नाही कट करायचा आहे बघा ह्या प्रकारे. आणि इथं मध्यभागी सुद्धा आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे. आता आपण ही बाही ना आपल्या ब्लाऊजला अटॅच करून घेऊया. तर बघा ह्या प्रकारे मी ब्लाऊज इथं शिवून घेतला आहे आणि आता आपल्याला ही बाही लावून घ्यायची आहे. हे बघा, जो आपला खोल भाग आहे तो आपला पुढच्या साईडने जाणार आणि दुसरा भाग आपला ह्या साईडने येणार. आणि कोणतीही बाही जोडताना आपल्याला मध्यभागातून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा इथं मी मध्यभागात जो कट मारला होता तो शोल्डरच्या इथं मध्यभागावर ठेवून घेत आहे आणि एका साईडच्या आपल्याला चुन्या मारून घ्यायच्या आहे. तर बघा आपल्याला इथं अशा बारीक बारीक चुन्या पाडून घ्यायच्या आहे. जिथपर्यंत आपण कट मारला आहे तिथपर्यंत आपल्याला या चुन्या पाडून घ्यायच्या आहे. एका साईडच्या चुन्या आपल्या मारून झाल्या आहे. आणि आपल्याला हे बघा इथून जोडायला सुरुवात करायची आहे. आता आपण जिथपर्यंत 2.5 इंचावर जी मार्किंग केली आहे तिथपर्यंत आपल्याला हे सरळ व्यवस्थित आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. आता इकडे जितक्या चुन्या आपण पाडल्या आहेत तितक्याच चुन्या आपल्याला तिकडच्या साईडला पण पाडायच्या आहेत. ह्या चुन्या आपल्याला मोजून घ्यायच्या आहे. 1 2 3 4 5 6, 6 चुन्या मी इथं पाडल्या आहे. तर आपल्याला इथं देखील 6 चुन्या पाडून घ्यायच्या आहे.
हे बघा, अशा प्रकारे ही आपली स्लीव्ज तयार झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, इथं खालून तुम्ही अस्तर लावून हे मध्ये फोल्ड करून इथपर्यंत तुम्ही काठांना अस्तर देखील लावू शकता. मला अस्तर लावायचं नाही आहे म्हणून मी याला डायरेक्ट स्टिच करत आहे. तर पहिले बॉक्स टिप देऊन घेते. बघा, आता ह्या प्रकारे आपण ब्लाऊज हे उलटं करून आतल्या साईडनी पण आपण एक कडेने एक टिप देऊन घेतली आहे. आणि आता आपण आपलं जे फिटिंगचं माप आहे ते माप इथे टाकून 5 इंचाचं इथं दंडघेर होता, आता तिथून आपल्याला फिटिंगची टिप मारून घ्यायची आहे. इथं देखील तुम्ही छातीचं माप, कमरेचं माप टाकून फिटिंगची शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली पफ sleeves ही तयार झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.